आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पोलीस भरतीपूर्व मोफत प्रशिक्षण शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, पोलीस अधीक्षकांचे मार्गदर्शन. महाराष्ट्र पोलीस मेगा भरती दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दल आणि खिदमत फाउंडेशन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत पोलीस भरती प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. A I T primary Anglo Urdu high school, Gola Bazar, ऐंशी फुटी रोड, धुळे येथे शिबिर संपन्न झाले. यावेळी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी उपमहापौर शव्वाल अन्सारी, माजी नगरसेवक अब्दुल लतीफ अन्सारी, अमीन पटेल, सलीम टनकी, अफसर पठाण, वसीम मंत्री, परवेश शेख, मुख्तार मंसुरी, हाजी रोशन, शेखा पेंटर, वसीम बारी, अबुलास खान, शब्बीर मंसुरी, युसुफ मुल्ला, सादिक शेख यांच्यासह धुळे जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी आणि विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.